सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. उमरा एकलारा रस्ता बंद प्रकरण, शेतकऱ्यांचा तहसील कार्यालयात बैठा सत्याग्रह सुरू. संग्रामपूर तहसील कार्यालयात आज तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांचा बैठा सत्याग्रह. मौजे उमरा ते एकलारा शिवदांड रस्ता अडवणाऱ्या काही शेतकऱ्यांविरोधात कारवाई न झाल्यामुळे अखेर अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी आज तहसील कार्यालय संग्रामपूर येथे बैठा सत्याग्रह सुरू केला. सदर रस्ता तीन शेतकऱ्यांनी अडवून मध्यभागी अडथळा निर्माण केला असून याविरोधात शेतकऱ्यांनी मागील सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तसेच त्यानंतर वेळोवेळी तक्रारी तहसील कार्यालयात दाखल केल्या. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिरामध्येही याबाबत एसडीओ काळे साहेब यांच्या समक्ष लेखी निवेदने देण्यात आले होते. मात्र नव्वद दिवस उलटूनही कोणतीही ठोस कार्यवाही प्रशासनाकडून झाली नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. उमरा व एकलारा येथील शेतकरी न्यायाच्या प्रतीक्षेत असून प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यास शेतकऱ्यांच्या संयमाचा अंत होईल. बैठा सत्याग्रह या शांततामय आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यास याला जबाबदार प्रशासन असेल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. शेतकऱ्यांनी लोकशाही मार्गाने संघर्ष सुरू ठेवत तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन चालू ठेवले आहे.
आपण एवढे शेतकरी तहसील कार्यालयाच्या समोर एवढ्या पाण्यात गाड्या डचाडच भरून आले, नेमकं काय झालं?
आमचा एकलारा उमरा शिवदांड रस्ता तीन शेतकऱ्यांनी अडवला असून त्यासाठी आम्ही दिनांक सतरा मार्चपासून निवेदन देऊन नव्वद दिवस दिवस पूर्ण झाल्यानंतरही आम्हाला न्याय मिळाला नाही. त्यानंतर काटेरीचे शिबिर झाले, छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर. त्यामध्ये आम्ही एस डी ओ साहेबांना आणि तहसीलदार साहेबांसोबत चर्चा केली असता एस डी ओ साहेबांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं की अडवलेल्या शेतकऱ्यांना नोटिसा सोडा. परंतु आज रोजी तहसीलदार साहेबांशी बोललो असता त्यांनी मी कामात आहे, मी कार्यक्रमात आहे, फोन कट केला. एस डी ओ साहेबांनी सुद्धा फोन उचलला नाही. तरी हा होत असलेला अन्याय करता आज दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तहसील कार्यालयामध्ये बैठा सत्याग्रह करत आहोत. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा बैठा सत्याग्रह चालू राहील.